नव्हती बानुबाय, धनगराची लेक नव्हती बानुबाय. धनगराची लेक बानुबाई नव्हती. बानुबाई इंद्रदेवाची मुलगी होती. कोणाची होती? इंद्रदेवाची. इंद्रदेवाने त्या मुलीचा स्वीकार केला नाही, कारण त्या मुलीने त्याचा अहंकार दुखावला. तरुण होती बानुबाई. तरुण मुलीने त्या इंद्रदेवाचा अहंकार दुखावला. इंद्रदेवाने शाप देऊन त्या तरुण मुलीचं लहान मुलीत रूपांतर केलं आणि त्या लहान मुलीला पहाऱ्याकऱ्यांना सांगितलं की त्या लहान मुलीला जंगलामध्ये नेऊन जिवंत मारून टाका. पहारेकऱ्यांना आदेश दिला इंद्राने. काय आदेश दिला? त्या मुलीला मारून टाका जंगलामध्ये नेऊन. पहारेकरी निष्ठुर नव्हते, चांगले होते, दयावान होते. त्यांना त्या लहान मुलीची दया आली. त्यांनी त्या लहान मुलीला मारलं नाही. त्या लहान मुलीला जंगलामध्ये जिवंत ठेवलं आणि जंगलामध्ये अजामेळ या धनगराला ती मुलगी सापडते. अजामेळ धनगराला ती मुलगी सापडते. अजामेळ धनगर तिला उचलतो, घरी आणतो, तिला जेवू घालतो, तिला लहानाची मोठी करतो. म्हणून ती धनगराची लेक म्हणून उदयास येते. बरोबर समजलं? कोणाची मुलगी होती? तर इंद्रदेवाची मुलगी होती. पण अजामेळ धनगराने तिला पाळलं, पोसलं, तिला लहानाची मोठी केली, म्हणून ती धनगराची लेक म्हणून उदयास आली. इंद्राची मुलगी होती म्हणून ती दिसायला सुंदर होती, रूपवान होती, देखणी होती. देव तिच्यावर भुलला. 12 वर्ष तिच्यासाठी विवाह करण्यासाठी झुर झुर झुरला. कोण? देव. आत्ताच्या पिढीला पण तसंच झुरणं आवडतं. एखाद्या मुलीच्या प्रेमात पडले तर तिच्या पाठी 17 फेऱ्या मारतील. काय बरोबर? बरोबर आहे. 17 फेऱ्या मारतील, पण ती काय हो बोलत नाही. नाही बोलली तरी परत जाते, पण ती काय हो बोलत नाही. बरोबर आहे? बरोबर आहे. तसाच देव बानुबाईच्या पाठी किती वर्ष राहिला? 12 वर्ष. पण बानुबाई काय हातात देवाच्या गावली नाही, कारण बानुबाईचं प्रेम कोणावर होतं? देवावर, खंडेरायावर. पण खंडेरायच होता तो, पण रूप बदललेलं होतं, म्हणून बानुबाई त्याला ओळखू शकली नाही. मग देव काय करतो? बानुबाईची सगळी मेंढरं नदी किनाऱ्यावरती मारून टाकतो. देव काय करतो? बानुबाईची सगळी मेंढरं नदी किनाऱ्यावरती मारून टाकतो. सर्व धनगर बानुबाई धावत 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 जातात नदी किनाऱ्यावरती. देवाला विचारतात, ए म्हाताऱ्या, अरे हे काय केलं? सगळी मेंढरं मारून टाकलीस.
मी तुला जेवू दिलं, राहायला घर दिलं, अन्न दिलं, पाणी दिलं आणि तू माझ्याच मेंढरांना मारून टाकलास, असं कोण म्हणते? बानुबाई. देव गालात हसतो, हसत हसत हसतो आणि काय म्हणतो? बानुबाई, मी तुमची समधी मेंढर जिवंत करीन, पण मला एक तुम्ही वचन द्या. काय वचन द्या? की मी जर मेंढर जिवंत केली तर तुम्ही माझ्याशी लगीन करा, असं वचन देव मागतो. रागाच्या भरात बानुबाई वचन देते देवाना. काय वचन देते? हे म्हाताऱ्या, कर माझी जिवंत मेंढर, मी तुझ्याशी लगीन करीन. हा म्हातारा, बानुबाईला काय वाटतं, हा म्हातारा 12 वर्ष माझ्या इथे राहिला, हा काय मेंढर जिवंत करणार? मेलेली सर्व नदी लाल झाली होती रक्ताने, सगळी मेंढर मेली होती. देव काय करतो? असं म्हणता क्षणी देवाने बानुबाईकडून वचन घेता क्षणी देव आपल्या गाठोड्यातून भंडारा काढतो आणि सर्व मेंढरांवरती उधळतो. मेलेली सगळी मेंढरं जिवंत होतात. हा काय चमत्कार! सगळे धनगर बानुबाई आश्चर्यचकित होते, हा काय चमत्कार! अरे, या म्हाताऱ्याने तर सर्वच मेंढर जिवंत केली. बानुबाईला प्रश्न पडतो, अरे हे म्हाताऱ्या, काय माझ्यावर भानामती केलीस? काय बोलते बानुबाई? काय माझ्यावर भानामती केलीस आणि माझ्याकडून वचन घेतलंस आणि माझी मेंढर जिवंत केलीस, तू आहेस तरी कोण? असं कोण म्हणते? बानुबाई. तू आहेस तरी कोण असं म्हटल्यानंतर देव त्याच्या मूळ रूपात त्या नदी किनाऱ्यावरती प्रकट होतो. म्हाताऱ्याचा वेश सोडतो आणि देव त्याच्या साक्षात मल्हारी मार्तंडांच्या अवतारामध्ये त्या नदीवरती प्रकट होतो. सर्व टकमक टकमक बघत राहतात देवाकडे. सर्वांना आश्चर्य होतो. अरे, सर्वांच्या डोळ्यातून पाणी येतं. का पाणी येतं? देव आपल्या इथे 12 वर्ष राहिला, देवाला आपण नोकरासारखं वागवलं, शेण गोठा काढायला लावला, झाडू मारायला लावला, गावातली सर्व कामं करायला लावली, पण देवाला आपण ओळखू शकलो नाही. सर्व ढसाढसा रडायला लागतात, देवाला तिथे नतमस्तक होतात. देव मात्र हसतच राहतो. देव असतो, हसतच राहतो. आणि मग वचन प्रमाणे बानुबाई आणि देवाचं लग्न होतं. कितवं लग्न देवाचं? दुसरं. कुठे होतं तुम्हाला माहितीये बानुबाईवर विवाह? बानुबाई बरोबर लग्न कुठे होतं देवांचं? पहिला विवाह कुठे होतो? मगाशी मी तुम्हाला सांगितलं. कुठे होतो? पाली, सातारा जिल्ह्यात पाली येथे होतो. आणि दुसरं लग्न देवाचं नळदुर्ग येथे होतो, धाराशिव जिल्ह्यामध्ये. उस्मानाबाद त्याचं आता नामांतरण झालं धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये अगदी तुळजापूर पासून 40 किलोमीटर अंतरावर आहे नळदुर्ग. सरळ गेलात तर नळदुर्ग, डाव्या हाताला गेलात तुळजापूरवरून तर येडेश्वरी येडामाय, उजव्या हाताला गेलात तर अक्कलकोट. आपण फक्त अक्कलकोटलाच जातो, आपण इकडे बाकी कुठे जात नाही. जाऊन या एकदा. नळदुर्गाला विवाह झाला, देव नटला, बानुबाई नटली, सुपारी फुटली. आला मल्हारी केली तयारी, बाशिंग तो बांधून, खंडोबा नवरा पसंत केला बघा बघा बानून. त्या बानुबाईन, त्या बानुबाईन, त्या बानुबाईन, त्या बानुबाईन.
आला मल्हारी केली तयारी, बाशिंग तो बांधून, खंडोबा नवरा पसंत केला बघ बघ म्हणून. त्या बानुबाईनं, त्या बानुबाईनं, त्या बानुबाईनं, त्या बानुबाईनं.
तुतारी टाळ संबळ सनई ते वाजले,
सनई ते वाजले, सनई ते वाजले.
प्रधान खंडेरायाला हळद ते लागले,
हळद ते लागले, हळद ते लागले.
मल्लू देवाचे मल्हारीचे रूपच पाहून खंडोबा नवरा पसंत केला बघ बघ म्हणून. त्या बानुबाईनं, त्या बानुबाईनं, त्या बानुबाईनं, त्या बानुबाईनं.
आला मल्हारी केली तयारी बाशिंग तो बांधून. खंडोबा नवरा पसंत केला बघ बघ म्हणून. त्या बानुबाईनं, त्या बानुबाईनं, त्या बानुबाईनं, त्या बानुबाईनं.
पारावर चंदनपुरी देव झाले ते गोळा,
देव झाले ते गोळा, देव झाले ते गोळा.
मल्लू
आणि फोटो चांगला नाही आला, तू स्नॅपचॅट मध्ये का काढतो? कॅमेरा नाही चांगला.
निघाली अंबा चालली कोल्हापुरी ग, निघाली अंबा चालली कोल्हापुरी ग. निघाली अंबा चालली कोल्हापुरी ग.
निघाली अंबा चालली.
घेईन ग.
नारळ हार घेईन ग, नारळ हार घेईन ग.
कोल्हापूरला जाईन ग, नारळ हार घेईन ग.
नारळ हार घेईन ग, नारळ हार
नारळाईच्या होमाला
ओ मला वाईन ग, नारळाईचा ओ मला वाईन ग.
निघाली भवानी चालली तुळजापुरी ग, निघाली भवानी चालली तुळजापुरी ग. निघाली भवानी चालली तुळजापुरी ग.
निघाली भवानी चालली तुळजापुरी ग, निघाली भवानी चालली तुळजापुरी ग.
तुळजापूरला जाईन ग, खन नारळ घेईन ग.
कण नारळ घेईन ग, कण नारळ
हे खन नारळाने ओटी आईची भरीन, खन नारळाने ओटी आईची भरीन.
नारळाने ओटी आईची भरीन, नारळाने ओटी आईची भरीन. जेजुरीला निघाला मल्हारी चालला जेजुरीला, खंडोबा चालला जेजुरीला, निघाला मल्हारी चालला जेजुरीला.
जेजुरीला जाईन ग, भंडाऱ्याच्या गोणी घेईन ग.
भंडाऱ्याच्या गोणी घेईन ग, भंडारी ग.
जेजुरीला जाईन ग, भंडाऱ्याच्या भंडारा उधळीन.
खंडोबा देवाला भंडारा उधळीन ग, मल्हारी देवाला भंडारा उधळीन.
खंडोबा देवाला भंडारा उधळीन ग, मल्हारी देवाला भंडारा उधळीन ग.
खंडोबा देवाला भंडारा उधळीन ग, मल्हारी देवाला भंडारा उधळीन ग.
हे लावून दोन उभी आहे रस्त्यावरी ग, उभी आहे रस्त्यावरी ग.
लावून दोन उभी आहे रस्त्यावरी ग, लावून दोन चालली जेजुरीला.
हे निघाली म्हाळसा चालली जेजुरीला ग, निघाली म्हाळसा चालली जेजुरीला. हे जेजुरीला जाईन ग, हळद कुंकू घेईन ग.
हळद कुंकू घेईन ग, हळद कुंकू घेईन ग.
हे जेजुरीला जाईन ग.
दोन दोन उभी आहे रस्त्यावरी ग, दोन दोन उभी आहे रस्त्यावरी ग.
हे निघाली बानुबाई चालली
निघाली बानुबाई चालली जेजुरीला ग.
जेजुरीला जाईन ग, साडी चोळी घेईन ग.
साडी चोळी साडी चोळी घेईन ग, साडी चोळी ओटी मी भरीन ग, बानुबाईची ओटी मी भरीन ग.
घेईन ग. अंबाच गाऊया
अंबाच गाऊया ऐका जोगवा जोगवा मागुया, अंबाच गाऊया ऐका जोगवा जोगवा मागुया.
परडी घेऊन हातावरी,
घेऊन
परडी घेऊन हातावरी अंबाबाईच्या जाईल दारी, अंबाबाईच्या जाईल दारी. चरणी आईच्या लागूया आईचा जोगवा जोगवा माणिक मोत्यांचा,
मागुया. जोगवा माणिक मोत्यांचा,
जोगवा माणिक मोत्यांचा.
जोगवा माणिक मोत्यांचा.
खेळ तांदूळ मीठ पिठाचा,
तेल तांदूळ मीठ पिठाचा,
खेळ तांदूळ मीठ पिठाचा.
तेल तांदूळ मीठ पिठाचा.
तिच्या दरबारी वाहूया आईचा
अंबाचा जाऊया आईचा जोगवा जोगवा मागुया.
सारा आराधी झालाय गोळा,
सारा आराधी झालाय गोळा,
सारा आराधी झालाय गोळा.
सारा
जोगवा जोगवा मागुया, गुण अंबाच गाऊया आईचा जोगवा जोगवा मागुया.
गुण अंबाच गाऊया आईचा जोगवा जोगवा.
ड्युटी घेऊन हाती, ड्युटी घेऊन हाती.
पाच मुली टाका त्यांच्या झोळीत.
दरबारी नाचती,
दरबारी नाचते. गुण अंबाच गाऊया आईचा जोगवा जोगवा.
वारी
शुक्रवारी मंगळवारी,
शुक्रवारी त्या मंगळवारी,
शुक्रवारी मंगळवारी.
मागू जोगवा धापत घरी,
मागू बापत घरी,
मागू जोगवा धापत घरी. अंबेच्या गावाला जाऊया आईचा जोगवा जोगवा मागुया. गुण अंबाच गाऊया आईचा जोगवा जोगवा मागुया. धन तुझी जेजुरी देवा सोनियाची, धन तुझी जेजुरी देवा सोनियाची.
देवा तुझी जेजुरी देवा सोनियाची,
देवा 9 लाख पायरी, देवा 9 लाख पायरी.
देवा 9 लाख पायरी, देवा
आम्ही चढू कशी 9 लाख पायरी.
9 लाख पायरी देवा.
या आता तुम्ही आरती ताट द्या, तुमचं काम आहे. या पाय धुवा, त्यांच्या पण पायावर पाणी होता जोडप्या थोडा थोडा.
देवा चढता उतरता, देवा चढता उतरता.
या सर्वांनी. तुम्ही थोडं सर्वांनी पुढे पुढे.
हा बोलेल ना, तरी येते ना? कुठे आलाय?
काय येते?
आले, निघाल ना?
हा.
अरे.
अगं, याच्याकडे सांगितलं ना? हा, मग त्याला फक्त दादाचं नाव सांगा.
चला या जोडप्यांनी या. इकडे या. जोडपे मंडळी.
तुझी चप्पल फेकली.
नाही नाही, त्या अग्निकुंड आहेत ना घेतलेल्या.